गुजरातीमध्ये टेंडर काढले, हा सध्या वादाचा अ, विषय ठरतोय. काय अ,
आजच आम्ही मराठी भाषा धोरण जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मराठीमध्ये सगळं करायला लागेल या पुढचा काळ.
सर, त्याचबरोबर दुसरा अ, Vijay Shivtare हे बारामतीमधून अपक्ष लढणार अशी देखील अ, अ, माहिती सध्या येते समोर.
Can we take one photo with bus?
असं मला वाटत नाही. सुरुवातीला असं जरी ते म्हणत असले तरी मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील आणि त्यांची समजूत काढतील याची मला खात्री आहे.
सर, राजकीय वायू प्रदूषण देखील वाढलेलं आहे आणि आता
राहुल गांधी
राजकीय प्रदूषण करण्यासाठी राहुल गांधी राजी आलेलेच आहेत इथं, त्याच्यामुळे आदिवासींच्याबद्दल जे बोलले तिथलं सतत नऊ वेळा निवडून आलेले आदिवासी मंत्री होते त्यांच्या खात्याचे, त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांना भेटण्याची सुद्धा त्यांना सवड नव्हती, परंतु इलेक्शन आली की मग आदिवासींची आठवण येते.
धुळवड.
आज आदिवासींसाठी जेवढ्या योजना मोदी सरकारने राबवलेल्या आहेत त्याचा त्यांनी कधी विचारसुद्धा केलेला नव्हता आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत मताचं राजकारण करणं थांबवणार नाही तोपर्यंत ही गोष्ट सुधारणार नाही आणि आदिवासींच्या पाठीमागे आमचं सरकार आणि मोदी सरकार ठामपणे उभं आहे आणि म्हणून आदिवासी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपचे उमेदवार निवडून येतात, शिवसेनेचे उमेदवार निवडून येतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे केवळ आपल्याला मतं मिळावे म्हणून महाराष्ट्रामध्ये येऊन काहीतरी विधानं करणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं. आज खऱ्या अर्थाने आदिवासींचा सन्मान झालेला असेल तर आज एक आदिवासी महिला ही भारताच्या सर्वोच्च पदावर विराजमान झालेली आहे आणि याला खऱ्या अर्थाने आदिवासींना द्यायचा मान म्हणतात, जे त्यांना कधीही सुचलं नाही, कधीही त्यांना असं स्वप्नातसुद्धा कधी वाटलं नव्हतं की हा बहुमान दिला जावा, तो बहुमान आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे इथे येऊन गोरगरीब जनतेची दिशाभूल करणं हे साफ चुकीचं आहे. पेसा ॲक्ट अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य होतं आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एवढं काम करणाऱ्या सरकारला
हम्म.
आणि त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या आदिवासींच्या योजनांना अशा प्रकारे जे चुकीचं वक्तव्य इथे येऊन केलं ते योग्य नाही असं मला म्हणायचं.
अठरा वर्षानंतर गांधी परिवार हे शिवाजी पार्क.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.